ए थांब हा गोल्डन, तू शांत राहा. गो तू नको पिलू या करू, तो गोल्डनला हे करत आता बघून.
कुठं नका आता मार खाता माका मारत भीती वाटता.
स्वीटी नाही मारायचा. गोल्डन तू शांत राह.
ए, तू शांत राहू.
तर तू काय करता स्वीटी तसं नाही करत.
ते काळीच पुरवलंय.
<laughs> त्यांना बघूक नाही वाटत म्हणून येईल आता वर. पिली मी बोलवत होते ना, माझ्याकडे बघ नाहीस ना. आता जा ना गोल्डन, तिकडे कुठे आहे गोल्डन?
उतरले का?
ए गोल्डन गो पिलू इकडे ये. खाली रवलं बसून. हिरोईन बघा अशी बसली आहे. काय सांगत होतीस तो माझा आहे, मीच बसणार होय का? अशी टलू तू गुरगुरू नको पिली आहे, नाही तर सुटी काय नाही कर. इतर वेळी कशी खेळत असतास. काल किती खेळत होती ती तिकडे कोपऱ्यात दोघाय जण. ते हे ठेवलंय ना तर घाबरता स्वीटी.
बेस्ट बेस्ट.
तू गुरगुरू नको, मग त्याचं काय नाही करणार.
काय म्हणजे आपली काय.